बिहारमध्ये जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आता यावरून देशातील अनेक राज्यांमध्ये राजकारण तापलंय. दक्षिणेतील राज्यांसह महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणनेची मागणी करण्यात येते. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरुवातीला विरोध आणि नंतर पाठिंबा अशी काही भूमिका घेतल्याचं दिसून येतंय. संघाचे विदर्भ प्रांत सहसंचालक श्रीधर गाडगेंनी जातनिहाय जनगणनेला विरोध करत नव्या वादाला तोंड फोडलं. परंतु अशातच आता संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकरांनी एक पत्र जारी करत कास्ट सेन्ससला पाठिंबा दिला. त्यामुळे आता संघाने भूमिका नेमकी का बदलली आणि यावरून राजकारण का तापलंय या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. हिवाळी अधिवेशन संपण्यापूर्वी सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटाच्या आमदारांनी नागपुरात संघाच्या मुख्यालयात भेट दिली. यावेळी आमदारांनी संघाचे संस्थापक केशवराव हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळाचंही दर्शन घेतलं. त्यानंतर विदर्भ प्रांत सहसंघचालक श्रीधर गाडगेंनी आमदारांना बौद्धिक देताना जातनिहाय जनगणनेला विरोध केला. एकीकडे आम्ही जातीवाद नष्ट करण्याचं आवाहन करतो आणि दुसरीकडे आम्ही जातनिहाय जनगणनेची मागणी करतो. आमचा आरक्षणाला विरोध नाही, परंतु जातनिहाय जनगणना करण्याची काहीही आवश्यकता नसल्याचं सांगत श्रीधर गाडगेंनी नव्या वादाला तोंड फोडलं. देशातील प्रमुख विरोधी पक्ष जातनिहाय जनगणनेची मागणी करत असताना संघाने विरोधाची भूमिका घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं. परंतु यावरून चर्चा सुरू असतानाच संघाने काही दिवसांतच युटर्न घेतलाय. ऐतिहासिक कारणांनी काही समाज घटकांचा विकास झाला नाही, त्यांच्या सशक्तीकरणासाठी सरकार ज्या काही योजना राबवेल त्याला संघाचा पाठिंबा असणार असल्याचं सुनील आंबेकरांनी म्हटलंय. याशिवाय गेल्या काही दिवसांपासून जातनिहाय गणनेवर चर्चा सुरू असून सामाजिक समता आणि समरसतेला कुठल्याही प्रकारची बाधा पोचू नये असंही आंबेकरांनी म्हटलंय. त्यामुळे आता आधी विरोध आणि नंतर पाठिंबा अशी भूमिका RSSने घेतल्याने राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्यात. जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावरून उत्तरेतील अनेक राज्यांमध्ये राजकीय संघर्ष सुरू झालाय. काँग्रेस, राजद, सपा तसेच महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांनी कास्ट सेन्ससची मागणी लावून धरली आहे. मुख्यमंत्री नितीश कुमारांनी बिहारमध्ये जातनिहाय जनगणना केल्याने अशीच मागणी अनेक राज्यांमध्ये करण्यात येते. सत्ताधारी भाजपने यावर अद्याप भूमिका स्पष्ट केलेली नसली तरी संघाने घेतलेल्या यू-टर्नची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. बिहारनंतर देशभरात जातनिहाय जनगणनेच्या मागणीवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.